त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त राजमाता रमाई महिला मंच वतीने भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. माता रमाईंच्या जयंतीनिमित्त मान्यवरांच्या हस्ते केक कापत शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. माजी नगरसेविका वंदना भामरे यांच्या संकल्पनेतून निघालेल्या शोभायात्रेत मोठ्या संख्येने महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या. राजमाता रमाईंचा विजय असो, मासाहेब जिजाऊंचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवरायांचा विजय असो आदी महापुरुषांच्या घोषणेने परिसर दणाणून गेला होता. वाडी भोकर रोडवरील स्टेडियम चौक ते वलवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. विद्युत रोषणाईने सजवलेल्या रथामध्ये ठेवण्यात आलेली माता रमाईंची प्रतिमा आकर्षणाचे केंद्रबिंदू होती. माता रमाईंसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गीतांवर अनेक महिलांनी नृत्य करत जयंती साजरा केली आहे.
आज 7 फेब्रुवारी 2024 सालाबादाप्रमाणे राजमाता रमाई महिला मंच अंतर्गत संपूर्ण धुळे शहरामध्ये माता रमाईची जयंती आज निघत आहे. आणि मला सांगताना आनंद वाटेल की महाराष्ट्रामध्ये कुठेही रमाईची मिरवणूक काढून जयंती निघत नव्हती, परंतु आमच्या राजमाता रमाईने ती सुरुवात केली आहे धुळे शहरामधून आणि आज ठिकठिकाणी माता रमाईची जयंती निघते आणि आमच्या महिला भगिनी मोठ्या उत्साहामध्ये या जयंतीमध्ये सहभागी होतात. आणि आमच्या या जयंतीचं खासियत अशी आहे की या जयंतीमध्ये महिला भगिनींची संख्या मोठ्या प्रमाणावर असते आणि महिला भगिनींसाठीच आमचा कार्यक्रम असतो. आणि आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित धुळे शहरात आणि बाहेरून देखील जिल्ह्या जिल्ह्यात महाराष्ट्रात तमाम सगळे प्रमुख पाहुणे आलेले होते. त्यात आमच्या मायाभाभी परदेशी असतील, आमच्या जयश्रीताई अहिराव असतील, आमच्या अल्पाभाभी असतील, त्याचप्रमाणे कोळवताई उमाताई कोळवले असतील, बोरसाताई असतील, सगळेजण इथं आलेले आहेत आणि मला त्यांनी प्रत्येक सपोर्ट केलेला आहे. मी संपूर्ण धुळेकर जनतेचा, माझ्या प्रभागाचा, वलवाडी परिसराचे मी आभार मानेल. आणि खास म्हणजे या महिलांच्या लेझिमसाठी राजवाडा प्रतिष्ठान आणि नवतरुण गोसा मित्र मंडळ यांच्याकडून जेवणाची व्यवस्था केलेली असते आणि मग वलवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ सांगता केली जाते. मी त्यांचा देखील आभार मानते आणि आपण सगळ्यांनी रमाई जयंतीला दरवर्षी असाच प्रतिसाद द्यावा असं मी आपलं विनंती करेल, आव्हान करेल आणि थांबते. Thank you.
याप्रसंगी माजी नगरसेविका वंदना भामरे, भाजपाच्या अल्फा अग्रवाल, जयश्री अहिरराव, भाजपा महिला मोर्चाच्या मायादेवी परदेसी, शहर अध्यक्ष वैशाली शिरसाट, उमा कोळवले, शांतिकमल बैसाने, कोमल वाघ, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, सामाजिक कार्यकर्ते संजय भामरे, मुकेश खरात, ॲडव्होकेट संतोष जाधव यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.